Snow Music Studio.
मुस्लिम महिलेचा हिजाब ओढून तिचा अपमान केल्याप्रकरणी आज बोदवड तहसील येथे मुस्लिम सेवा संघ तालुका अध्यक्ष अक्रम शेख यांनी बोदवड तहसीलदार यांना निवेदन देत सदर घटनेचा निषेध व्यक्त केलेला आहे. मुस्लिम सेवा संघ बोदवडतर्फे आज दिनांक 18 रोजी बोदवड येथील तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदनामध्ये नमूद करण्यात आले की बिहार राज्यामध्ये वैद्यकीय पदवी समारंभ या कार्यक्रमामध्ये मुस्लिम महिला डॉक्टर यांचा हिजाब ओढून बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी सदर महिलेचा अपमान केलेला आहे. या घटनेचा वरील संघटनेतर्फे निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. निवेदन देतेवेळी BD Ingade sir, Mahasen Suradkar, Rajesh Bodade, Shaikh Akram, Sudarshan Kharate, Shaikh Shahrukh हे उपस्थित होते.
माननीय नितीश कुमार थोड्याच दिवसापूर्वी लाडक्या बहिणी योजनेतून निवडून आले आणि निवडून आल्यानंतर लगेच ते बदलून गेले आणि महिलेचा अपमान करायला लागले. म्हणजे निवडून येण्याच्या टायमाला लाडकी बहीण, निवडून आल्यानंतर महिलाचा अपमान करणे आणि म्हणजे भारतीय संविधान आणि छत्रपती शिवाजी महाराज महिलांचा अत्यंत आदर करत होते, त्याप्रमाणे यांनी महिलांचा आदर केला पाहिजे होता, पण त्यांनी महिलांचा अपमान केला. या घटनेचा आम्ही संघटनेमार्फत निषेध करीत आहोत.
मंडळी, बोदवरकरांसाठी एकदम खुशखबर. आता लग्न, रिसेप्शन, बर्थडे पार्टी किंवा कोणताही खास सोहळा असो, जळगाव, नाशिक, मुंबईला धाव घेण्याची गरजच नाही, कारण बोदवरमध्येच सुरू झाले आहे अग्रवाल लॉन्स. भव्य, प्रशस्त आणि एकदम सुसज्ज. इथे मिळतात लग्न समारंभ व जेवणासाठी स्वतंत्र मोठा आणि आकर्षक हॉल, फर्निचर युक्त 25 पेक्षा जास्त रूम्स, तेही अटॅच बाथरूमसह, गार्डन आणि मुलांसाठी खास प्ले एरिया, भरपूर पार्किंगची मस्त सोय, स्वच्छता आणि जनरल व्यवस्थापन सुविधा ऑन पॉइंट. तुमच्या खास दिवसाला करू शकता अजून खास, स्टायलिश, भव्य आणि सुंदर. पत्ता: अग्रवाल लॉन्स, मलकापूर रोड, जय मातादी जिनिंग जवळ, बोदवड. संपर्क: मोहित अग्रवाल. Call now 9422292711 and 9370745705.
Bodwad शहरातील गच्ची ताब्याच्या घरांचा भव्य रहिवासी प्रकल्प म्हणजे नियोजित जयनगर.
असं वाटत नव्हतं मला की मी एवढ्या घरामध्ये, ह्या कॉलनीमध्ये येऊ शकेल. आयुष्यात पण सोचलं नव्हतं असं. सुखी जीवनामध्ये जीवन जगून राहिलो आणि जयनगर म्हणजे आमचा खरंच जयच होऊन राहिला. शाळा जवळ आहे, बाजार जवळ आहे. विशेष म्हणजे असं कोण्याच गोष्टीचं असं वाटत नाही की आम्हाला दूर आहे का बुवा, की दूर जावं लागेल, असा विचारच येत नाही मनामध्ये. अख्ख्या बोदवडमध्ये पाण्याचा काळ पडेल, पण आमच्या जयनगरमध्ये इतकी सुविधा करून दिलेली आहे पाण्याची की रोज एक तास प्रत्येकाच्या घरामध्ये बिगर मोटरनं आमची 1000 लिटरची टाकी भरते होय. कारण की एवढं म्हणजे कुठंच भेटणार नाही तुम्हाला, एवढी सुविधा कुठंच भेटणार नाही.